प्राण्यांमध्येही माणसांप्रमाणेच भावना, समजूतदारपणा, दया हे गुण असतात. पाहणाऱ्यांना त्यांच्यातील हे चांगले गुण नेहमीच दिसतात, मात्र न पाहणाऱ्यांना प्राण्यांमध्ये काहीच विशेष दिसत नाही. विशेषतः कुत्र्याबद्दल बोलायचं झालं तर या प्राण्याला अतिशय इमानदार प्राण्यांमध्ये गणलं जातं. कित्येक वर्षांपासून त्यांना मनुष्याचा जवळचा मित्र म्हटलं जातं. सोशल मीडियावर श्वानांचे वेगवेगळे व्हिडिओ सोशल मीडियावरती सतत viral होत राहतात. यातील काही व्हिडिओ अतिशय मजेशीर असतात तर काही व्हिडिओ भावूक करणारे असतात की जे पाहूनच डोळ्यात पाणी येतं. सध्या असाच एक इमोशनल व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात viral होतोय. यात श्वानांनी केलेलं काम पाहून तुम्हीही नक्कीच थक्क व्हाल. व्हिडिओमध्ये दिसतंय की काही श्वानांनी आपल्या एका साथीदाराचं निधन झाल्यानंतर त्याला जमिनीत पुरलं. तुम्ही पाहू शकता की खड्ड्यामध्ये एक मृत श्वान पडलेला आहे आणि त्याच्या चारही बाजूने इतर श्वान आहेत. हे सर्व त्याच्यावर माती टाकत आहेत आणि त्याला दफन करण्याचा प्रयत्न करत आहेत. हा व्हिडिओ इमोशनल करणारा आहे. व्हिडिओ पाहून समजतं की प्राण्यांमध्येही प्रेमाची भावना आणि समजूतदारपणा भरपूर आहे. IAS अधिकारी अविनाश शरण यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर केलाय. त्यांनी आश्चर्यचकित होऊन या व्हिडिओला कॅप्शन दिलंय की हे प्राणीच आहेत का? अवघ्या 45 सेकंदाचा हा व्हिडिओ आतापर्यंत 1.5 लाखाहून अधिक लोकांनी पाहिलाय, तर 20,000हून अधिक लोकांनी या व्हिडिओला लाईक केलेला आहे.